SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
रुईतील सचिन कांबळे पूर्वनियोजित खून प्रकरणी PI Ashok Saykar या सेवेतून बडतर्फ करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. पोलीस निरीक्षक अशोक सायकरकरवर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अन्याय प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. रुईतील सचिन कांबळे, वय 35 वर्ष, आंबेडकरी चळवळीतील कायद्याचा गाडा अभ्यासक युवक आणि दोघे यांना मातंग समाजातील 34 ते 35 तरुणांकडून लोखंडी रॉड, लाठ्याकाठ्यांनी गंभीर मारहाण केली. सचिन कांबळे गुन्हा दाखल करण्यासाठी हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये गेला असता जाणीवपूर्वक टाळाटाळ करत 3 तास ताटकळत ठेवून आरोपीस सलगी करून स्वतःच्या तुंबड्या भरण्यात व्यस्त असणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांनी गुन्हा दाखल केला नाही. याउलट पोलीस निरीक्षक अशोक सायकरचे सांगण्यावरून पोलिसांनी सचिन कांबळेच्या नातेवाईकास पोलीस ठाण्यात दमदाटी करून मारहाण केली आहे. PI Ashok सायकरला मला अस्वस्थ होत आहे असे सचिन कांबळे सांगत होता. गुन्हा दाखल करून घ्या, दवाखान्यात जाणे अत्यावश्यक आहे अशा विनवण्या करत होता. निर्दयी अशोक सायकरने बेजबाबदार वर्तन केले. त्यामुळे सचिन कांबळे, वय 35 वर्ष, याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या मृत्यूस त्या मातंग समाजातील 34 ते 35 गावगुंड तरुणांसह पोलीस निरीक्षक अशोक सायकर आणि पोलीस प्रशासन जबाबदार आहे. सचिनवर जर वेळेत उपचार केले असते तर त्याचा जीव वाचला असता. हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सायकर यांना तात्काळ सेवामुक्त करण्याच्या मागणीसाठी CPR चौकात आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. हे आंदोलन 6 तास चालले होते. शेवटी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई मॅडम यांनी तो तपास DYSPकडे देऊन किंवा सायकरची खातेनिहाय चौकशी करू, DYSPचे हेच वक्तव्य मूळ संभ्रम आहे. कारण गेले एक वर्षापूर्वी ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाले होते, मारहाण झाली होती. मात्र स्वतःच्या तुंबड्या भरत पोलीस अधिकाऱ्यांनी रितसर FIR दाखल केली नाही. म्हणूनच आज मातंग समाजातील तरुणांमध्ये हत्तीचं बळ निर्माण झाले. म्हणूनच पूर्वीचा वाद मिटवण्याच्या बहाण्याने बौद्ध समाजातील तरुणांना बोलावून घेतले. बौद्ध समाजातील तरुण नेहमी पुढे पुढे असतात, ते चांगले माजले आहेत अशी भावना मातंग समाजातील तरुणांना सतत सलत होती. त्यांना एखाद्याचे संपवण्याचा सुनियोजित पद्धतशीरपणे कट रचून एक वर्षानंतर हा डाव रचून आंबेडकरी चळवळीचा प्रमुख चेहरा, कायद्याचा गाडा अभ्यासक सचिन कांबळे सह दोघांना बोलावून मातंग समाजातील 34 ते 35 तरुणांनी लोखंडी रॉड, लाठाकाठ्यांनी बौद्ध समाजातील तरुणांना पूर्वीचा राग मनात धरून गंभीर बेदम मारहाण केली. याची पूर्वकल्पना पोलीस निरीक्षक अशोक सायकरला होती. त्यामुळेच सचिन कांबळेचा गुन्हा दाखल करण्यात जाणीवपूर्वक टाळाटाळ केली. त्यामुळे मातंग समाजातील 34 ते 35 गावगुंड आरोपीसह पोलीस निरीक्षक अशोक सायकरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अन्याय प्रतिबंधक कायद्यानुसार दाखल करण्यात यावा या मागणीसाठी RPIचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे व इतर पदाधिकारी यांनी या आंदोलनप्रसंगी लेखी निवेदन दिले. या आंदोलनात माजी आमदार सुजित मिणचेकर, मंगलराव माळगे, प्रमोद कदम, विलास कांबळे, अविनाश शिंदे, दत्ता मिसाळ, संजय लोखंडे, संदीप कांबळे, देवानंद कांबळे, संदीप चंदूरकर, अमर पारडे, रॉबिन कांबळे, गौतम दिवाण, दीपक गायकवाड यांच्यासह आंबेडकरी पक्ष संघटनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच भीमसैनिक सहभागी झाले होते.
इथं आंदोलन चालू आहे. दादा आल्यात.
निरपराध लोकांच्यावर लाठीचार्ज करणारा सायकर निलंबित. निरपराध लोकांच्यावर लाठीचार्ज करणारा सायकर निलंबित. निरपराध लोकांच्यावर लाठीमार करणारा सायकर निलंबित. कुणाचा गुन्हा दडपण्यासाठी प्रयत्न करणारा सायकर निलंबित. कुणाचा गुन्हा दडपण्यासाठी प्रयत्न करणारा सायकर निलंबित. कुणाचा गुन्हा दडपण्यासाठी प्रयत्न करणारा सायकर निलंबित. सायकरची फोन चौकशी. सायकरला कुणा कुणाचे फोन आले त्याची चौकशी. सायकरला कुणा कुणाचे फोन आले त्याची चौकशी. लोक अजिबात नाही. आम्ही न्याय हक्कानं मागा लागलो की साहेब, आमच्या पोरांना मारहाण केली, न्याय मागायला गेली होती आणि न्याय मागायला गेल्यावर आमच्या पोरांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यातून आमच्या पोराचा घात झाला. त्यामुळे तो PI निलंबित व्हायला पाहिजे. जे आरोपी मारहाण करणार आहेत ते तुम्ही आरोपी शोधशीला, त्यासनी अटक करशीला, नाही तर त्यांची लग्न करून देशील. आम्हाला काय त्याचं, आम्ही बघू ना नंतर काय करायचं.
100%.
साहेब, तुम्ही लवकरात लवकर भूमिका घ्या. वेळ लोकांना कारण का काल 9 वाजल्यापासून लोक
साहेब,
9 वाजल्यापासून काल जेवले.
4, 4:30, 5 वाजल्या.
कोल्हापूर जिल्ह्यातली सगळी जनता इकडे यायला लागली, आता लोक यायला लागले सगळीकडे.
नाही, मग आम्ही कुठं सहकार्य करायला साहेब? मेला आमचा माणूस आणि सहकार्य काय करायचं?
माणूस मेला की हो आणि सहकार्य काय?
अरे हातकणंगले PI निलंबित. हातकणंगले PI निलंबित. हातकणंगले पोलीस स्टेशनचा, हातकणंगले पोलीस स्टेशनचा मला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हातकणंगले पोलीस स्टेशनचा.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.